नमस्कार. भावदर्पण ललित वाचन शृंखलेअंतर्गत माझ्या लेखाचे वाचन करताना मला खूप आनंद होत आहे. मला इथे आमंत्रित के आमंत्रित केल्याबद्दल या शृंखलेचे आयोजक व मला आमंत्रित करणारी माझी मैत्रीण प्राध्यापक डॉक्टर जयश्री कुलकर्णी मॅडम यांचे मी आभार मानते. आणि ही शृंखला पुढे नेण्यासाठी मी माझ्या मैत्रिणींना आमंत्रित करते. माझी मैत्रीण सौ पुष्पा खाडे मॅडम, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी, आणि माझी दुसरी मैत्रीण कुमारी दीक्षा पवार, राष्ट्रवादी युवती शहराध्यक्ष औरंगाबाद यांना मी आमंत्रित करते आणि या शृंखलेच्या नव्या कड्या त्यांनी जोडाव्यात अशी मी त्यांना विनंती करते. माझ्या कथेचं नाव आहे माझे स्वयंपाकघर माझे विद्यापीठ. ओम अन्नपूर्णाय नमः. स्वयंपाकघरात अधिराज्य असतं ते अन्नपूर्णा देवीचं. ही अन्नपूर्णा देवी म्हणजेच पार्वतीचं एक रूप होय. खऱ्या अर्थाने प्रत्येक घरातील स्त्री ही अन्नपूर्णाच असते. घरातील स्त्री शक्तीचं ती एक प्रतीक असते, जे वेळेनुसार आपल्या स्वभावाचा एक एक पैलू उघडीत असते. माझे स्वयंपाकघर आकाराने लहान आहे, पण त्यात एवढे सामान आहे जेवढे एखाद्या विद्यापीठात किंवा विद्यापीठाच्या ग्रंथालयात असावे. अगदी छोट्या जिऱ्या व हिंगापासून भाजीतील सर्वात मोठ्या भोपळ्यापर्यंत, खाण्याच्या सोडापासून गुळाच्या ढेपेपर्यंत सर्व काही असते. सर्व मसाल्यांचा सुगंध, सर्व प्रकारच्या चवी, वेगवेगळ्या आवाजाची सुंदर लय माझ्या स्वयंपाकघरात रेंगाळत असते. दूध उतू जाता जाताना येणारा सू सू आवाज, ताकाला पोळवताना होणारी चिर चिर, भात शिजतानाची रटरट, फोडणीची तडतड तर तुपाची कडकड, हे सर्व नैसर्गिक आवाज तुम्हाला एखाद्या वाद्यावर अनुभवण्यापेक्षा माझ्या स्वयंपाकघरात अधिक स्पष्टपणे जाणवतील. लहानातील लहान जिन्नस स्वयंपाकघरात उपयोगी असते. प्रत्येक वस्तूचं आपलं आगळं अस्तित्व असतं, जे कोणत्याच काळात बदलत नाही. माणूस प्रगत झाला, आधुनिकीकरणातून अनेक बदल त्याने स्वीकारले, पण स्वयंपाकघरातील वापरल्या जाणाऱ्या पदार्थावर आधुनिकीकरण नाही करता आले. म्हणजे पदार्थ बनवण्याचे तंत्र बदलले असतील, त्यांची पद्धती बदलली असेल, पण पदार्थातील सकसता, पौष्टिकता, शरीराला असणारी त्या पदार्थ पदार्थाची गरज यात माणूस बदल करू शकला नाही. चुलीपासून गॅसपर्यंत बदल झालाही, पण पदार्थात येणारा पूर्णपणा हा पारंपरिक वापरल्या जाणाऱ्या वस्तूतूनच मिळतो, जसे की मीठ. मिठाच्या ऐवजी दुसरा पदार्थ वापरून मिठाचा स्वाद मिळणारच नाही, तिथे मीठच लागेल. म्हणजे स्वयंपाकघरातील पारंपरिक वस्तूंनी आधुनिक प्रवाहातही आपला सुगंध, आपला स्वाद आणि आपला कस टिकवून ठेवलेला आहे. माणूस जीवन जगताना प्रत्येक पावलाबरोबर दुःख अनुभवतो. या दुःखाची दाहकता कितीही असू द्या, ती सहन करण्याची शिकवण मला माझ्या स्वयंपाकघरातच मिळते. भाकरी करताना अनेक वेळा मला दोन्ही हाताला कोपऱ्यापर्यंत भाजलेले. पोळीचा वापारा तर माझा अंगठा गाजरासारखा लाल करतो. ती आग हृदय पिळवटून टाकणारी असते. काही तळण्यासाठी कढईत घेतलेले तेल तळताना कधी अंगावर उडून येतं ते समजत नाही. काही क्षणातच त्या जागेवर टर्र फोड येतो. तेलात तळलेली पुरी फुगावी तसा फुगतो. घशाला कोरड पडणारी त्याची आग सहन होत नाही. यावेळी मात्र दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव काय असते हे समजून जाते. चटकन त्या स्त्रिया डोळ्यासमोर येऊन जातात ज्या चिमणी व स्टोवच्या स्फोटात स्फोटात भाजलेल्या होत्या. आज याचे प्रमाण कमी असेल तरी एक काळ असा होताच ज्यात अनेक स्त्रियांनी ही होरपळ सहन करून प्राण सोडलेले होते. या स्त्रियांच्या दुःखापुढे आपले दुःख काहीच नाही असे म्हणून पोळलेल्या ठिकाणी फुंकर घालून सहनशीलतेचा नवा धडा गिरवून पक्का होतो. स्वयंपाकघरात मला मिळणारे प्र दुःखाचे प्रशिक्षण इथेच थांबत नाही. कांदा तर मला रोजच रडवतो. कोणत्या जन्माचे त्याचे आणि माझे वैर असते ते समजत नाही, पण मनसोक्त डोळ्यातून गंगा यमुना वाहण्यास कारणीभूत ठरतो. कोणतेही काम लक्ष देऊनच केले पाहिजे. नजर हटी दुर्घटना घटी हे मला विळे आणि चाकू प्रात्यक्षिकाने सांगतात. कोणी कितीही अनुभवी असू द्या, लक्ष नसेल तर बोट रक्तबंबाळ करणारा चाकू विळी मला माझ्या कामात एकाग्र बनवतात. स्वयंपाकघरातील या अनुभवातून जाणारी स्त्री कणखर, दक्ष, सहनशील बनते. उंबरठ्याच्या बाहेर येणाऱ्या दुःखांना सहज पेलण्याची शक्ती तिच्यात येते. स्त्रियांचा स्वभाव हा कधीच एका गुणावर अवलंबून राहत नाही, तो बदलत राहतो. तिचे अनेक रंग पाहायला मिळतात, हेही तिच्या स्वयंपाकघराचीच देण. स्वयंपाकघरातील प्रत्येकाने आपला गुण स्त्रीला दान केलेला आहे आणि प्रत्येक स्त्रीने तो आत्मसात केलेला दिसतो. स्त्रियांकडे असणारा राग तिने लवंगाकडून घेतलेला. किती महत्त्वाचा हा गुण आहे. लवंग नसेल तर सर्व मसाले मोचळच बरं का.
गुळाचा गोडवा सर्व कुटुंबाला एकत्र बांधून ठेवतो. चिंचेचा आंबटपणा नसेल तर सांबराला स्वादच येणार नाही. मिरचीचा झणझणाट तर तिला जपूनच ठेवावा लागतो, कारण परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर कालीचा थयथयाट केल्याशिवाय सर्व जाग्यावर येत नाही. दुधाचा सात्विकपणा तर तिच्यात ठासून भरलेला असतो. कधी दही, कधी ताकाची शीतलता, तर कधी तुपाची परमोच्च सीमा तिने गाठलेली असते. जितके रंग तितके रूप, जितके स्वाद तितकेच गुण. एखादा स्वादिष्ट पदार्थ तयार होण्यासाठी अनेक जिन्सा वस्तू लागतात, पण त्या वस्तू प्रमाणात पडणेही गरजेचे असते. तसेच त्याला लागणारा वेळ, ऊर्जा हीही महत्त्वाची असते. असे असले तरी तो पदार्थ बनवताना असणारी मानसिकता, मनातील विचार याचाही पदार्थाच्या स्वादावर परिणाम होतो. एवढेच नव्हे तर प्रत्येक व्यक्तीने बनवलेला एकच पदार्थ वेगळी चव निर्माण करतो. म्हणजे सारख्याच प्रमाणात वस्तू दोन माणसांनी वापरल्या तरी दोघांच्या पदार्थाचा स्वाद वेगवेगळा येतो. म्हणजे प्रत्येकाची हातची चव वेगवेगळीच असते. साऱ्या जगाचे तत्वज्ञान मला माझे स्वयंपाकघर शिकवते. फक्त मला त्याची भाषा समजायला हवी. स्वयंपाकघरातील प्रत्येक वस्तू माझी मार्गदर्शक आहे. फक्त तिचे संकेत समजून घेता आले पाहिजे. चूल आणि मूल ही मध म्हण आधुनिकीकरणात उदाहरणच बनलेली आहे. पण माझे स्वयंपाकघर मुक्तपणे उडण्यास, हवे तसे बहरण्यास दिशादर्शक आहे. तापलेल्या तव्यावर पाण्याचा शिडोका मारल्यास पाणी मोत्यासारखा आकार घेऊन तवाभर उड्या मारत नाचत फिरते. गोल गोल गिरकी घेऊन गिरकी घेऊन त्यातला एखादा मोती तव्याच्या बाहेर उडी घेतो आणि त्याची टन टन संपते. ते जणू मला सांगते की तुझ्या भोवती हे वलय आहे, ते तोडण्यासाठी तुला या तव्यावरच्या पाण्यासारखी उंच उडी घ्यावी लागेल. तुला कोणीही अडवलेलं नाही, तूच तुझ्या भोवती वलय निर्माण केलंस, ते तुलाच तोडावे लागेल. साधं पाणी त्याला उकळी आली की त्याची वाफ होते, ती अलगद खिडकीतून आकाशात जाते. किती सुंदर संदेश देते ती मला. ती सांगते मला, मुक्त आहेस तू, स्वतःच्या अस्तित्वाला खळखळ उकळी आण आणि घे भरारी वाफेसारखी आकाशाला गवसणी घालण्यासाठी.
क्षितिज तुझीच वाट पाहत आहे. प्रत्येक गोष्ट मी माझ्या स्वयंपाकघरात शिकली आहे. माझ्या स्वयंपाकघरात रोज नवा सिलेबस असतो. रोज नवीन नवीन पदार्थावर रिसर्च होतो. निष्कर्षातून रोज नवीन सत्वाचा सिद्धांत मांडला जातो. आपण केलेल्या नवीन संशोधनासाठी इथे हार तुरे सत्कार मिळत नाही, पण "वाह, क्या टेस्टी बना है" हा रिप्लाय मला जगातल्या मोठ्या सत्काराचा धनी ठरवतो. कोणताही शैक्षणिक कोर्स लिमिटेड दिवसाचा असतो, पण माझ्या स्वयंपाकघरातील शिक्षण संपतच नाही. आजन्म मी विद्यार्थी असते. जगातल्या कोणत्याच विद्यापीठात दिली जात नाही अशी बहुमोल मानाची सुगरण ही पदवी मला माझ्या स्वयंपाकघरातच मिळते. अन्न हेची परब्रह्म. अमृततुल्य घास निर्माण करून तो पंचतत्वाने बनलेल्या या शरीराला भरवून बुद्धिमत्तेचा परमोच्च कस गाठून मंगळाला स्पर्श करण्याची समृद्धी भारतीय स्वयंपाकघरात आहे. आणि असेच समृद्ध स्वयंपाकघर माझे आहे आणि माझ्या स्वयंपाकघरातील मी अन्नपूर्णा आहे. नमस्कार.